नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार 27 ऑगस्ट 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. शेतकरी बांधवांनो, आज मार्केटमध्ये एकदम टॉपच्या गाई आलेल्या आहेत. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. जे आपण शेतकरी बांधवांना अशाच गाई जर खरेदी करायची असेल मार्केटमध्ये तर आपण पवन साडवे यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेले आहे. गायींची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. आणि आपण तसं पवन भाऊंचा नंबर टाकलेला असो, बरंच शेतकरी बांधव पवन भाऊ यांच्या नावावर त्या ठिकाणी गाई खरेदी करतात व्हिडिओच्या माध्यमातून. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी बांधवांनो, मंगळवारी आणि बुधवारी हा लोणीचा मार्केट भरतो आणि आडे दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. गाईंची क्वालिटी अतिशय सुंदर आहे मित्रांनो. बाजार कसा भरलेला आहे आणि कसे गाई आलेले आहेत संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय मी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण गाईंची क्वालिटी. तर मित्रांनो, जशी गाय तशी किंमत असते. पहिल्या वेताची, दुसऱ्या वेताची अशी गाई असतात त्या ठिकाणी. 20-25 लिटरच्या गाई असतात मोठमोठ्या मापाच्या. पाहू शकता आपण या ठिकाणी गाईची क्वालिटी एक नंबर असणार आहे. तर मित्रांनो, ही जी गाडीमध्ये 7 गाई लोड झालेले आहेत आणि आपल्या चॅनलचं सबस्क्रायबर होते, आपल्या चॅनलचे चाळीसगावचे होते राहुल पाटील म्हणून. तर त्यांनी या 7 गाई आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत.
ए थांब एक मिनिट.
गाईंची क्वालिटी एक नंबर आहे आणि एक नंबर गाई खरेदी करून दिलेले आहेत भाऊसाहेब साळवे यांनी. पाहू शकता या ठिकाणी आता व्यवहार झालेला आहे. गाडीमध्ये गाई वगैरे लोड करून दिलेले आहेत आणि आता सुखरूप घरी चाललेले आहेत ते, पावती वगैरे बनवून दिलेली.
लावड डबा इथं
तर पाहू शकता हे राहुल दादा पाटील आहेत, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि आपले एक मित्र पण आहेत ते आणि बाजूला भाऊसाहेब दादा पण आहेत, पवनचे वडील. त्यांनी मस्त व्यवहार करून दिलेले आहे.
द्या टाकून ते आता.
तर मित्रांनो, असे जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर आमचे पवनदादा साडवे यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा. पाहू शकता आपण त्या ठिकाणी गाईंची क्वालिटी वगैरे.
ओके, आता विकी भाऊकडे जाईन तो व्हिडिओ आपल्या. ए टाक पळ्या.
टाकू का?
अरे टाक, दे टाकून.
तुम्ही चालू चालू तुम्ही काहीतरी खायला घेऊन घ्या.
आपल्याकडे शेतकरी आलेले खरेदीसाठी आणि एमपी चे शेतकरी, म्हणजे एमपी मध्ये आप कहाँ से? हरदा से. तो दोनों गाय दिखाओ पहले, गाय दिखाओ. ए, खींच रे थोडा गाय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं MP येथून खंडवा गावातून, हरदा गावातून शेतकरी गाय खरेदी करण्यासाठी आलेले आहे. तर त्यांनी या दोन HF top क्वालिटीच्या गाई खरेदी केलेल्या आहे. तर बघू त्यांचा आजचा व्यवहार.
पुढे आपला म्हणजे युट्यूबला live व्हिडिओ जाणार आहे, तर आपण म्हणजे आता हिंदीमधून बोलू त्यांच्या संग. आता एमपी चे व्यापारी म्हणजे शेतकरी आहे आपले.
हाँ बोलो, हिंदी से बोलो.
आप मेरी बात सुनो, अपन ने कितने को मांगे? 2,10,000. बाद में कितना किया? 2.20 किया. आप कितने बोले? कितने? 2.5 लाख बोले आप, बराबर? आपके आड़ी नहीं होंगे, 2.20 भी नहीं होंगे. देने की कितने को है आपको?
अरे सही सही बोलो, उनको भाड़ा थोड़ा भी बहुत दूर जाने की गाय.
2.40 को फाइनल देंगे बस.
तेरे 2.40 रहने दे, हमारे 2.25, 20-25 जान दे.
पट्टी तो लेना तो नको ले. हाँ, इसको नहीं, 30 को इसको
31 को फिर
बोला तुमको दो चलो 2.35 का फाइनल तुम्हारे को दी.
बोल साडे मेटा म्हणते. चल तुम दोन में
2.35 को नहीं होगा. एक बात सुनो, 1,32,000 की एक आवाज देते फिर जा
मारो
आवाज नहीं आता.
जय दे आवाज.
मारो. बांधो.
इकडे घे, पुढे घे. गणेश भाई से बात करेंगे अभी. गणेश भाई, आप मेरे यूट्यूब पे देख के आ गए मेरे पास गाय खरीदने,
गणेश भाई बोलो, अपना व्यापार कैसा लगा, आदमी कैसे?
यूट्यूब पे देख के आया सर मैं।
तो आने वाले कस्टमर को क्या बोलेंगे हमारे?
हरदा से हूँ मैं, मेरा नाम गणेश बिश्नोई। मैं पवन भाई के यूट्यूब पे देख के और सुनील भाई के यूट्यूब पे देख के मैं लोनी मंडी आया हूँ, महाराष्ट्र।
और सुनील भाई,
गाय खरीदी है, दो गाय सुनील भाई ने और पवन भाई ने गाय दिलाई है मेरे को।
अपना व्यापार कैसा लगा?
आपका व्यापार कैसा लगा?
व्यापार बहुत बढ़िया है।
आपको कुछ बोला बलजबरी होगा इसमें?
नहीं नहीं नहीं, कोई जरूरत नहीं।
आपके खुशी से होगा. आने वाले किसान को क्या बोलेंगे हमारे उधर?
खुशी आने वाले किसान के लिए बहुत अच्छी बात है कि यहाँ कोई लूट मारी या कुछ नहीं है, जो है जो सामने स्पष्ट सौदा होता है।
पहला आप मेरे पास आ गए, शिरडी से मैं आपके पास आ गया, आपको डेयरी फार्म भी दिखाया.
हाँ, और भी मेरे को डेयरी फार्म भी दिखाया इनने, और भी गाँवों में घुमाया।